आपल्याला बेरीज येते, वजाबाकी येते, गुणाकार पण येतो, पण भागाकार म्हटलं की भीती वाटते. भागाकार म्हटलं की भीती वाटते. मग भागाकार म्हणजे नेमकं काय हे आज आपण थोडंसं पाहणार आहोत. भागाकार हा शब्द वाचल्यानंतर एक त्यातला किंवा छोटासा एक शब्द आपल्या ओळखीचा आलेला आहे, भागाकार. बघा बरं, कुठला शब्द आहे त्याच्यामध्ये ओळखीचा?
भाग.
बर, व्हेरी गुड. कुठला शब्द आहे?
भाग.
भाग. काय म्हणायचं?
भाग.
भाग. बघा बरं, भाग. भाग म्हणजे काय?
भाग त्याचा अर्धा भाग,
व्हेरी गुड. त्याचा अर्धा भाग, त्याचा पाव भाग, त्याचा पूर्ण भाग.
त्याचा पूर्ण भाग.
भाग भाग म्हणजे एक त्या वस्तूचा असलेला थोडासा भाग, किंवा अजून काय म्हणता येईल, त्या वस्तूचा काय म्हणता येईल?
तुकडे. तुकडे.
व्हेरी गुड. भाग म्हणजे तुकडे.
तुकडे.
भाग म्हणजे तुकडा.
तुकडे.
बघा, भाग म्हणजे तुकडा. भाग म्हणजे एखाद्या संख्येचा तुकडा.
तुकडा.
एखाद्या संख्येचा तुकडा.
तुकडा.
मग तुकडा कसा करायचा आपल्याला ते आता आपण पाहायचे. बघा, मी तुम्हाला अतिशय सोप्या असं शैक्षणिक साहित्याच्या मदतीने हे सांगणार आहे. बघा, हे आपल्याकडे काय आहेत? ग्लास आहेत.
ग्लास.
ग्लास मोजूयात का किती आहेत बघा. एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
सोळा ग्लास आहेत आपल्याकडे. किती आहेत?
सोळा.
बघा, ही संख्या मी लिहिली सोळा. आता आपल्याला भागाकाराचं चिन्ह द्यायचंय. भागाकाराचं चिन्ह आहे असं, हे आपलं भागाकार चिन्ह. किती आहेत?
सोळा.
सोळा. आता ह्या सोळाचं आपल्याला विभाजन करायचंय. काय करायचंय?
विभाजन.
दोन मध्येच करूया आपण. भाग करूया किती? दोन मध्ये.
दोन.
आता आपलं गणित तयार झालं. या सोळाचे आपल्याला दोन भाग करायचे. या सोळाचे आपल्याला दोन भाग करायचे.
दोन भाग.
मग दोन भाग कसे झाले पाहिजे? समान. कसे समान करायचे ते आता आपण पाहूया. दोघ जण या, शिवराज आहे. बघा, शिवराज आणि अर्णव आपल्याजवळ आलेले आहेत. वाटणार कोण?
मी टीचर मी.
बर, वेदा चल पटपट वाटायचं. बघा, आपण मोजून वाटूया बरं का. हा, एक, एक, दोन,
दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, सात,
Very good. मग आता काय केलं बरं? याला किती मिळाले?
आठ.
याला किती मिळाले?
आठ.
आठ. बघा आता हे आपलं आलेलं आहे उत्तर. काय उत्तर आलं की आपल्याकडं सोळा पेले होते, ते दोन भागामध्ये आपण विभागले. मग एका भागामध्ये किती आले आणि दुसऱ्या भागामध्ये किती आले ते विभागलेल्याचं उत्तर म्हणजे आपलं आठ आहे.
आठ.
किती आहे?
आठ.
आठ आहे. हे आता गणिती रूपामध्ये आपल्याला शिकायचं आहे. आपण किती भाग केले?
दोन.
दोन भाग केले. आणि दोन भाग कसे समान केले सोळाचे? इकडं आठ आणि इकडं आठ.
आठ. आठ.
बघा अजून एकदा मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगते. हे किती आहेत? सोळा.
सोळा.
हे किती आहेत?
दोन.
दोन. किती आहेत?
दोन.
दोन. बघा या गणितामध्ये आपल्याला इथं आपण सोळा लिहिलं, जी लहान संख्या आहे म्हणजे ही जे भागाकार आपल्याला दिलेला आहे यातली ही संख्या लिहिली आपण इथं. आता आपल्याला करायचं आहे भागाकार. काय करायचं आहे?
बारा.
भागाकार. पण त्यासाठी सगळ्यात महत्वाचं आपले पाढे पाठ असले पाहिजे.
पाहिजे.
त्यासाठी आता हा दोनचा पाढा आपण पहिल्यांदा घेतोय. दोन मुलांमध्ये वाटले ना आपण, दोनचा पाढा घेऊया. चला म्हणा बेक.
बे. सोळा.
व्हेरी गुड. हा थांबला, बऱ्यापैकी यांना माहिती आहे. इथं सोळा संख्या आली, या सोळा पर्यंत आपण ही संख्या लिहिलेली आहे.
आहे.
म्हणजेच बेच्या, व्हेरी गुड, बेच्या पाड्यामध्ये सोळा किती नंबरला आलेला आहे?
आठी. आठ.
आठ. म्हणून आपण इथं काय लिहिणार आहोत?
आठ.
आता खाली किती लिहिणार?
सोळा. आता वजाबाकी करायची.
आता वजाबाकी केली आणि उत्तर कळलं का?
आलं. हो हो.
आता तेच जर इथं सतरा असतं, त्याच्या पुढचं सांगते मी, जर इथं काय असतं सतरा असतं तर मला तुम्ही सांगा आ इथं बेच्या पाड्यामध्ये सतरा आहे का?
सतरा. नाही.
नाही. बेच्या पाड्यामध्ये सतरा आहे का? नाही.
नाही.
बे आठी सोळा, बे नव्वे सतरा कुठे गेलं?
अठरा. नाही.
नाहीये. मग आता काय करायचं? मग भागाकार करायचं नाही का?
नाही, सोळा म्हणायचा.
मग सोळाच मांडायचं. काय मांडायचं?
सोळा.
सोळाच मांडायचं, कारण मोठी संख्या जाणार आहे का यातनं?
नाही.
सतरात अठरा जाणार आहेत का?
नाही.
नाही. म्हणून किती मांडायचे?
सोळा.
आठचा. कितीचा भाग लावायचा?
आठ.
आठचा. आणि सोळा वजा करायचे. इथं खाली बाकी आपली राहणार आहे एक. बाकी किती राहणार आहे?
एक.
एक. बघा हे पण गणित तुम्हाला मी करून दाखवते. मगाचेच ग्लास द्या इकडं मला पुन्हा. चला रुद्र ये इकडं. सोळा आहेत का बरोबर हे?
हो.
श्रावणी चल इकडं. प्रथमेश वाटे ग्लास चल चल प्रथमेश. आता आपल्याला एक वाढवून घ्यायचा आहे ग्लास.
आता आपल्याला एक वाढवून घ्यायचा ग्लास, म्हणून आपण अजून एक ग्लास ह्याच्यामध्ये टाकूया. हा चला वाटा पटकन फास्ट.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, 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 आठ, आठ.
आता का दिलं? तो रिकामाच बसणार का? गडबडीने तिला तेवढं मैत्रिणी म्हणून दिलं, तो रुसेल ना मग, आहे की नाही? तर हा आपला एक पेला शिल्लक राहिलेला आहे.
आहे.
बघा बाकी राहिली का एक?
हो.
समान वाटलं का आठ आठ?
हो.
आठ आठ समान वाटलं, पण एक शिल्लक राहिला. कारण इथं आपण किती घेतलेत?
सतरा.
सतरा. आपल्याला सोळाच वाटता येतात. वाटता किती येतात आपल्याला?
सोळा.
सोळाच. म्हणून इथं सोळा लिहिलं. कळलं का इथं सोळा लिहिलं? कारण आपल्याला इथं समान वाटणी सांगितली. हिला दिलं तर हा रुसेल, ह्याला दिलं तर ही रुसेल, म्हणून ह्या एक आपला बाकी ठेवायचा आहे मॅडम. है की नाही? आता आपल्याला वाटायचं नाही. सतरा असेल तर बाकी किती राहणार? एक राहणार आहे. म्हणून पाढ्यातली संख्या आल्यानंतर आधीची संख्याच घ्यायची आणि जर शिल्लक राहत असेल बाकी तर ती तशीच लिहायची. उगाच खोडीलपणा करायचा नाही, एक्स्ट्राचं वाढवून काही करायचं नाही, गणितात जास्त डोकं चालवायचं नाही, नाहीतर लगेच अठरातनं सतरा घालवून काहीतरी करून उद्योग मोकळं असं व्हायचं.
नाही. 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 नाही.
कळलं का भागाकार कसा करायचा ते?
हो.
चला.